नमस्कार, मी mayura, cook with mayura मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ताकाची कढी कशी करायची ते बघूयात. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर ही ताकाची कढी आणि भात खायला खूप मजा येते. तर कढीसाठी आपल्याला लागेल 1 कप दही, थोडंसं आंबट दही या ठिकाणी घेतले आहे. याचबरोबर 1 टेबलस्पून बेसन, यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, हाफ इंच आलं या तिन्हींना वाटून घ्यायचं आहे. याचबरोबर हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून तूप किंवा तुम्ही तेल जरी घेतला तरी काहीच हरकत नाहीये. यानंतर कढीपत्ता, हाफ टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मीठ चवीनुसार. सगळ्यात आधी घेतलेले दही मिक्सरच्या भांड्यात काढूया. यातच बेसन आणि कपभर पाणी घालून घुसळून घ्यावे. असे मिक्सरमध्ये फिरवल्याने बेसनाच्या गुठळ्या राहत नाहीत, त्याचबरोबर दही घुसळले जाते. पण तुम्ही रवीनेही दही घुसळू शकता. या ठिकाणी ताक तयार आहे. आणखीन कपभर पाणी ओतूया. साधारण इतके पातळ ताक तयार केले आहे. आता लगेचच याची कढी करायला सुरू करूया. तर या ठिकाणी कढई गरम करायला ठेवली आहे. यात 1 टेबलस्पून तूप काढावे. तुम्ही तेलही वापरू शकता. तूप गरम झाले की मोहरी टाकावी. ती तडतडायला लागली की जिरे, कढीपत्ता, हिंग, आले लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. 2 ते 3 मिनिटे छान परतायचं आहे. यात आता घालूया हळद, यानंतर कोथिंबीर ही फोडणीतच घालावी, जेणेकरून कोथिंबीरीचा छान फ्लेवर कढीत उतरेल. यात आता तयार केलेले ताक ओतूया. ताकात बेसन घातल्याने कढीला छान चव येते. कढी थोडीशी दाटसर होते, त्याचबरोबर ती फुटली जात नाही. त्यासाठी आणखीन एक टीप देईनच, पण जास्त बेसन पण घालू नये. 1 टेबलस्पून बेसन हे 1 कप दह्यासाठी बरोबर आहे. आता यात आणखीन थोडे पाणी घालावे लागेल. चवीपुरते मीठ घालूया. टोटल 2.5 कप पाणी या ठिकाणी वापरले आहे. तर ही कढी मध्यम आचेवर सतत ढवळत राहावी. असे केल्याने कढी फुटत नाही, नाहीतर चोथ आणि पाणी वेगवेगळा होऊ शकतो. त्यासाठी सतत ढवळत राहावे. आणि जर समजा कडेने कढी फुटत असे दिसल्यास लगेचच पळीने असे एकसारखं करावं, म्हणजे मग ती व्यवस्थित राहते. साधारण 1 ते 2 दिवसाचं दही जे थोडंसं आंबट असतं त्याची कढी खूप चविष्ट होते. पण तुम्ही गोड दही जरी वापरला तरी काहीच हरकत नाहीये. जसजसे कढी उकळत जाल तसे त्याला रंग छान येतो.
आता जवळपास 5 ते 7 मिनिटे कढी उकळत आहे. या ठिकाणी बघा, जास्त पातळ नाहीये किंवा जास्त घट्टही नाहीये. आता सर्व करूया. तर ही कढी लंचला, डिनरला कधीही करू शकता. उन्हाळ्यात थोडीशी थंड करून वाढावी आणि थंडीत गरम गरम मस्त लागते. तेव्हा घरी आजच ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नेहमीप्रमाणे आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच cook with mayuraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.